कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष पेटला असतानाच यात भाजपची आणखी भर पडली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी थेट भाजपचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासमोरच शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात परखड नाराजी व्यक्त करत तक्रारींचा पाढाच वाचला. भाजप आमदार प्रशांत ठाकूर हे नुकतेच कर्जत दौऱ्यावर आले असताना कशेळे ग्रामीण विभागाचे भाजप सरचिटणीस रामदास घरत यांनी त्यांचं स्वागत करताच आपल्या भाषणात थेट महायुतीतील शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर आरोपांचा भडीमार केला.
दोन वेळा भारतीय जनता पार्टीच्याच अनुषंगाने, भारतीय जनता पार्टीच्याच खूप खूप मदतीने, साथीने आम्ही त्यांना सर्वच कार्यकर्ते अगदी काम धंदा सोडून पंधरा सतरा दिवस निश्चितच त्यांच्यासोबत फिरलो. धीरजजी असेल त्यांना वरिष्ठ आहेत, आपले सर्वच कार्यकर्ते जोमाने आपण सर्वांनी काम केलं. परंतु तिथे महायुतीची आघाडी किंवा वेगळा विषय होता, त्यातून राष्ट्रवादी बाजूला गेलं, एकट्या बीजेपीवरतीच जोर होता आणि भारतीय जनता पार्टीने शंभर टक्के प्रामाणिकपणे तिथे काम केलंय. परंतु कोणत्याही कार्यकर्त्याला विश्वासात नाही घेतला. कुठेही त्यांचं एखादा कार्यक्रम असेल, एखादं उद्घाटन असेल तर स्थानिक कार्यकर्ता सुद्धा तिथे बोलवलं जात नाहीये. ही एक खंत आहे. दुसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारचं डेव्हलपमेंट आपण जे म्हणतो, एखादं मोरी असेल, रस्ते असेल, आपल्या कार्यकर्त्यांना कोणत्याही कामामध्ये तिथं सहभागी करून जात आहे. कारण मी स्वतःचं कुठलंही काम करत नाही, सरकारी काम मी प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते सांगेन, मी स्वतःसाठी कधीच काम मागत नाही, सरकारी काम मी अजिबात करत नाही. पण कार्यकर्त्यांना प्रत्येक त्या त्या भागामध्ये निदान दहा लाखाचं, वीस लाखाचं आमदार निधीचं कोणती तरी विकासात्मक काम व्हावे, प्रत्येक गावामध्ये विकास होणं गरजेचं आहे. परंतु ती सर्व फक्त शिंदे गटाच्याच कार्यकर्त्यांना ते काम भेटले जातात. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारचा विकासात्मक धोरणात्मक कामांमध्ये सहभागी केले जात नाही. ही आमची दादा निश्चितच तालुक्यातल्या इथे खंत आहे. आम्ही सर्वांच्या वतीने ती खंत तुमच्याकडे मांडतोय आणि निश्चितच तुम्ही त्याच्यावरती आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करा किंवा न्याय मिळेल आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये, या मी अपेक्षा बाळगतो. मी फार काही बोलत नाही आणि दादा आपण इथे आलात त्याबद्दल मी तुमचं छोटंसं असं एक.
या तीव्र नाराजीवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी संयम राखत सावध भाष्य केलं. महेंद्र थोरवे यांच्याशी या विषयावर चर्चा झाली आहे. काही गैरसमज असून लवकरच तोडगा निघेल. त्याचबरोबर आमचे भाजपचे नेते सुरेश लाड आणि आमदार थोरवे यांची अलीकडेच झालेली भेटही यावेळी चर्चेत आली. दोन्ही गटांमध्ये असलेली ही दरी दूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे संकेत यावेळी ठाकूर यांच्याकडून देण्यात आले.
याच्या आधी सुद्धा अशा पद्धतीच्या काही तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. त्या संदर्भामध्ये मी सन्मान्य महेंद्र शेठ यांच्याशी चर्चा केली होती आणि महेंद्र शेठने सुद्धा त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये काय दुरुस्ती करता येईल, कुठं काही गोष्टी अनुदानं घडतायत का किंवा काय, या संदर्भामध्ये पावलं उचलायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल की आता सन्माननीय लाड साहेबांना भेटून त्यांनी या दृष्टिकोनातून हे सगळे विषय आता कशा पद्धतीनं दूर होतील आणि एक दिलानं कसं काम करता येईल या विषयावर चर्चा केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये परिवर्तन घडताना आपल्याला पाहायला मिळेल.
राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट यांच्यातील चालू संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भाजपही नाराज असल्याचं चित्र उभं राहत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील संघर्ष पाहता या दोन्ही पक्षात युती होणार नाही हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाला सत्ता मिळवण्यासाठी आपला पारंपरिक मित्रपक्ष असलेल्या भाजपची साथ लागू शकते. भाजपला दुखावणं हे शिवसेना शिंदे गटाला महागात पडू शकतं. दरम्यान युतीबाबत बोलताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, आमचा महायुतीतूनच लढण्याचा निर्धार आहे, पण युती न झाल्यास भाजपची ताकद पाहता येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वतंत्र लढवू असा इशारा देखील त्यांनी दिला.
की निवडणुका आम्ही विधानसभेमध्ये महायुती म्हणून लढलेलो आहोत, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पण आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. अर्थात हे सगळे लढत असताना जर भारतीय जनता पार्टीची आज असलेली ताकद आहे याला समजून उमजून असं नाही झालं तर मग नाही इलाज आहे, मग स्वतंत्र भाजपला निवडणुका लढवाव्या लागतील.
एकूणच कर्जतमधील राजकीय समीकरणांमध्ये नव्या संघर्षाची नांदी तयार झाली आहे. त्यामुळे आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.